नमस्कार मित्रांनो, आदित्य विटामिनच्या लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मी आपला मित्र कैलास माळी. आपण बघू शकतात या ठिकाणी आताच जे आपण सर्व काही या व्हिडिओमध्ये बघितलं, हा आपला चौथा ब्लॉग आहे. प्रयत्न करतो मित्रांनो, फक्त तुमची साथ अशीच राहू द्या. आणि हे बघा, समोर मारुतीरायांचं मंदिर, जय बजरंगबली यांचं मंदिर दिसत आहे आणि त्याच्या समोरच या लाईनीमध्ये भाजीपालावाल्यांचे सर्व छत्र्या वगैरे तुम्हाला दिसत आहेत. या छत्र्यांच्या लाईनमध्ये पुढे आलं की शीतलनाथ महाराजांचं गेट या ठिकाणी आपल्याला दिसतंय. हे झेंडा लावलेलं जे आहे समोर, हे बघा, हे आहे आपलं आदरणीय शीतलनाथ महाराजांचं मठ. त्या मठाच्या अगदी समोर सेवा क्लिनिक इथं आपलं ही गाडी आहे. लोटगाडीवर आपण या, या ठिकाणी मठ वटाणे वगैरे विक्री करत असतो आणि ही अशीच सेम वर्दळ या ठिकाणी असते. आज थोडीशी गर्दी कमी आहे, कारण कालच बघा पायी येणारे मोटरसायकल, ट्रक, कुठल्याही वाहनाने आले तरी तुम्हाला इथं सर्व काही मिळेलच. अजून काय सांगायचं मित्रांनो, आपल्याला तर माहितीच आहे की आदित्य विटामिन नवीन नवीन वस्तूंसाठी, नवीन नवीन कडधान्यांसाठी फेमस आहे. तर आपण बघू शकता इकडच्या साईडने शीतल आपलं शीतलनाथ महाराजांच्या मठच्या गेटच्या पुढे गेलं तर हा भाग जो दिसतोय तुम्हाला तो इकडे सुयोग हॉटेलकडून येणारा रस्ता आहे. आणि आज थोडीशी शांतता आहे, जास्त काही वर्दळ नाही, पण तरीही संध्याकाळ झाली की आपोआप गर्दी वाढते. आता उन्हाचा तडाखा जास्त वाढलेला आहे मित्रांनो. उन्हाचा तडाखा वाढल्यामुळे रस्त्यावर गर्दी कमी असते या वेळेला. आणि हा व्हिडिओ जेव्हा आपण शूट करतोय तर आता बारा वाजेची वेळ आहे सकाळची, दुपारची बारा वाजेची वेळ आहे, त्यामुळे रस्त्याने तुम्हाला शुकशुकाट दिसतोय. उन्हाचा तडाखा वाढला त्यामुळेच शुकशुकाट दिसतो. तर आपण बघू शकता अशा प्रकारे आपण या ठिकाणी मठ, वटाणे, हरभरे, नागली, मूग, मेथी, मसूर, कडधान्य, हे छोले आहेत, वटाणे आहेत, हरभरा आहे गावराणी, परत वटाणे आहेत, शेंगदाणे आहेत पंढरपुरी, असे भरपूर पदार्थ आहेत. परंतु उन्हामुळे मी थोडंसं कमी माल आणलेला आहे आज. संध्याकाळी खूप गर्दी असते तेव्हा व्हरायटी वाढलेली असते, सर्व आयटम वाढलेले असतात मित्रांनो. जाणारे येणारे आपल्या घराकडे दिशेने जायची खूप घाई आहे, कारण ऊन जास्त आहे ना. आता ऊन आम्हालाही बसलं जात नाही, तुम्ही बघू शकता उन्हाच्या तडाखामुळे आपण अ, खूप त्रासदायक आणि जीव घेणं या ठिकाणी ऊन आहे. अ, ब- आपल्याकडे कसं ऊन आहे मित्रांनो, आपण मला सांगू शकतात आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, ब्लॉगसाठी मला सबस्क्राईब करू शकतात. धन्यवाद.